तर नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ दुपार. बघा तर आता आपलं काय चालू होतं, मी काय म्हणलं तुम्हाला दुपारी काय काय खरेदी केली ती मी दाखवते. तर ही आहे बघा खरेदी. या तीन साड्या आहेत, त्या सेमच आहे त्या डिझाईनच्या, फक्त कलर वेगळा आहे. बघा ही सगळ्या साड्या सहा सहाशे रुपयाच्या साड्या आहेत. त्या ही साडी आहे बघा तक्षशिला पैठणी, ह्या अशी ही अंगावर घातली बघा ह्या बिचारी.
याची याची किंमत किती आहे?
तिची किंमत इथं काय नाही, किमतीचं काढलंय बघ बघा. आणि ही पण आहे तक्षशिला, घातल्यानंतर ना ही अशी दिसणार, ही मेहंदी कलर.
आपल्याला तिथं भेटले बघा सहाशे रुपयाला ही साडी बघा.
इथं कितीला भेटते सांगा तुम्ही मला.
ही साडी सहाशे रुपयाला ही भेटले, सहाशे सहाशे रुपयाला.
बाराशे रुपये किंमत होती
हां, तिन्ही सेम आणले, म्हणजे कलर एकातले आणले बघा.
विक्रीची.
बघा हे
ही साडी तेवढी वेगळी आहे.
ती तेवढी वेगळी आणली आहे.
ही साडी आहे बघा चौदाशे रुपये, काय चौदाशे नव्याण्णव रुपयाची साडी आहे म्हणजे विकायला. त्यात ही फायनान्स करून आहे नऊशे नव्याण्णव रुपयाला.
बघू बरं इकडं.
आणि पुन्हा आपल्याला दिली आहे सेलच्या रेटमध्ये सातशे त्र्याऐंशी रुपयाला ही साडी.
हम्म.
ही साडी मी अशीच ठेवणार आहे, भावाकडून गिफ्ट म्हणून ही साडी घेणार आहे. आणि भावाकडून पैसे घ्यायचं, जेवढं आपण दिले तेवढं.
भाव काय म्हण भा भाव म्हणला ती साडी तुला घेतली, मी पैसे देतो तुला
हा, तुझ्या पसंतीने घेतली म्हणल्यावर राहू दे म्हणला.
रक्षा.
आणि तशा साड्या पण भरपूर आहेत, त्यामुळं नको म्हटलं. मग ही साडीचा कलर कसा आहे सांगा, मला तर आवडलाय बघा. अशी आपल्याकडे साडी नव्हती. ही नारायणपेठ साडी आहे, काढू.
असं असं दावर सरळ. हां हां हायस नुसतं बॅगेत दाखव. हायस लगा हे चमकते गेलं का?
ही सोनेरी लाईट कलर कशी कशी आहे बघ.
फिरता कलर आहे काय?
हा, ही नारायणपेठ साडी आहे, पैठणी,
नारायण पेठ पैठणी.
Original original original.
रक्षाबंधनचं गिफ्ट आधीच आणलं म्हणायचं.
माझ्या पसंतीने आणलं, भाऊ पैसे देणार आहे.
आणि हे माझ्या बहिणीसने आणले बघा मी.
कुणा कुणा आणले सांगा.
आपल्याला काय सख्खी बहीण नाही, परत चुलत बहीण आहे, मानलेली बहीण आहे त्या, त्यामुळे आणलंय. अजून एक दोन आणलेले आहे त्या पहिल्या चांगल्यातल्या साड्या आहेत त्या
कुठल्या
आहे ते.
ती घरात आहे ती. आणि ही साडी आहे त्या बघा दोन, ही दुकानदारानं गिफ्ट दिली साडी बघा. कसली साडी आहे ही,
काल गिफ्ट दिली आहे,
घातली होती मी तिथं व्हिडिओला, लाजवाब साडी,
लाजवाब साडी. ही साडी काल तिला गिफ्ट गाडी असते, काल दिली आहे बघा तिला गिफ्ट.
घातल्यानंतर भारी दिसते साडी.
काल व्हिडिओमध्ये गाठली आहे बघा तिनं, ही गिफ्ट दिली हाय अशीच.
प्रत्येक ह्याला प्रत्येक स्पॉन्सरशिपला
मी वाढदिवसाला माझ्या जी साडी घातली होती ती पण त्यांनी गिफ्टच दिली बघा.
हां प्रत्येक ॲडव्हर्टाइजमेंटला मग महिन्याला आम्हाला ॲड असते त्या दुकानची, प्रत्येक ॲडव्हर्टाईजला एक साडी फ्री देते ती.
आणि ही साडी आपण येत येत गेलतो ढालगावच्या मावशीकडे, त्यांनी नेसवली बघा. पण साडी मस्त आहे.
मेजर मेजर साहेब आहेत ते रि रिटायर मेजर साहेब,
त्यांच्याकडे गेलतो जेवण करायला.
त्यांनी ही रात्री अकरा वाजता साडी लावली आहे बघा ही पूनमला, बाहेरीतली साडी.
भारीतली साडी
नको म्हणलं तर फोन करून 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 ही झालं.
पण साडी नको म्हणून मग किती केलं तर असू द्या की येतंय का माणूस तीन तीन दान.
हम्म.
आम्हाला तर कुठल्या तर निमित्तानं पाहुणचार करायला भेटतोय, करू द्या की. तुम्ही आधी फोन केला नाही आणि असं तसं करायला लागले.
<laughs> काय
रात्री लय वेळ झाला बरं का तरी.
मस्त आहे साडी.
हम्म चुकून बसते ही पण साडी.
सगळ्या साड्या साड्या झाल्या तुला आता.
सगळ्या साड्या साड्या झाल्या.
आता साडीसाठी
सगळ्याच काय साड्या आपण आता घालायच्या नाही पण ठेवायच्या कुणाला तर ला हे कराय. आपण काही घातलं नाही साड्या नव्या त्या. प्रत्येक वेळेस नवं आणणं परवडतंय का आपल्याला?
हम्म.
ह्या मावशी तर म्हणल्या त्या मला ही साडी व्हिडिओ दिसली पाहिजे अंगावर.
नाही नाही त्या मावशीच्या अगं एवढे हे नाही केले ते.
त्यांनी आपल्याला एवढ्या ह्यानं केली म्हणल्यानंतर ही साडी घालायची, ही साडी ठेवायची.
हां
आणि भावाची पण म्हणल्यावर रक्षाबंधनला ही पण घालावंच लागणार.
हां हां
दिवाळीची साडी अजून साथीताईकडे आहे, ती येताना घेऊन येणार आहे त्या.
हम्म.
घरात आहे त्या अजून साड्या अशा भरपूर.
कपडे मस्त भेटतील त्या दुकानात, काय काय म्हणणार.
हो काठपदर दिसाय पण छान आहे. हो ही साडी दिसाय पण छान आहे, अंगाबरोबर चुकून पण बसते. मी काल व्हिडिओला ही पण घातली होती साडी गेल्या गेल्या.
हम्म.
साडी छान दिसते, फोटो तर लय भारी दिसते.
कशाला उलगडते, राहू दे.
दाखवते धडी बिडी ह्याची.
हम्म.
बाई साडी उलगाडत नाही बायानो, तुमच्या बहिणी साड्या आणल्यात तुम्ही.
मग माझी बहीण म्हणाल जुनी बिनी दिली का म्हणून चुरगाळू नको.
नाही नवीन आहे. नाही चोरगाळत. कुठल्या कसं बघतंय. पुरुषने बी कपडे आणायचे होते बरं का, पण आत्ताच घेतले ती कपडे, त्यामुळं म्हणलं पुढच्या वेळेस आणूया. आता सगळंच एका ह्याच्यात नाही झाली का चुरगाळी?
नाही
दुकानात जर मला घड्या घालायला ठेवलं तर मी चांगल्या घड्या घालते.
मित्रांनो, पूनमला काय काम असलं तर सांगा दुकानामध्ये,
घड्या वगैरे
भरपूर लोक प्रेम करतील.
भरपूर लोक प्रेम करते ते, काय एक दोन आहे ती जळते ती, असू द्या जळू द्या.
जळ जळक्याचा विषय काढू नको माझ्यापाशी, जळक्याचा विषय stop,
Stop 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 stop.
मी तर फुल स्टॉप दिलाय.
मी बी टॉप दिलाय, मी बस स्टॉप केला.
आतमध्ये पदर आहे बघा ह्याच्यात असा.
भारी आहे साडी ती सुद्धा.
कुठे गेलं बाई जम्पर पीस आहे की ह्यात एक? ही पीस आहे बहुतेक. हा ही पीस आहे, पदर आहे. हा ही पदर आहे आणि ही पीस आहे. छान आहे पण चुकून बसती.
ब्लाऊज शिवते जवळ.
काय सगळ्यात छान आहे त्या सगळ्याचं ब्लाऊज म्हणत तर इकावं लागेल.
असल्या साड्या घालत जाते रेग्युलर.
हो इकावं लागेल मला असल्या साड्या रोज घालून. घर इकावं लागेल, घर बांधलेलं आहे तेवढं.
देते ती मस्त ॲडव्हर्टाईजला गेल्यानंतर तुला फ्री.
हम्म
प्रत्येक महिन्याला एक साडी म्हणलं तर किती झाल्या साड्या?
पण आपण जात नाही ना महिन्याला. ती महिन्याला बोलवते ती. झालं का नाही घर म्हणायला लागलं ते मालक गेले गेलं. घरामुळं जरा खराब झालाय म्हणलं यांना.
मला म्हणलं खराब झालं.
मला नाही तर म्हणलं जाऊ द्या, मी काजू बदाम चालू केले.
<laughs>
या साडीची किंमत पण आहे बघा इथं. हो चौदाशे नव्याण्णव रुपये साडी आहे.
हम्म. हम्म.
आणि ही साडी बघा अकराशे नव्याण्णवला.
हम्म.
आणि आपल्याला सेलमध्ये दिली ही साडी, म्हणजे आपण काय घेतली नाही, पाचशे चोपन्न रुपये. म्हणजे किती चौदाशे विक्रीला आहे आणि त्यांनी कमी कमी करून किती पाचशे चोपन्न म्हणजे किती झालं
हम्म. सेलमध्ये जास्त खपवते ती, त्यांचा पण फायदा होतो, गिरायकाचा पण फायदा होतो.
आहे ना. गिराईक लांब लांब जाते ती, दुकानासाठी लोक माल घेऊन येतात ती.
हम्म. मग काय.
मला ही साडी आवडली बरं काय, कलर भारी फ्रेश कलर आहे,
हो फिरता कलर, ब्लाऊज चांगला. स्वातीकडे दिशेवा, दुसऱ्या कोणाकडे देऊ नको.
फ्रेश कलर आहे. इथं पण शिवतात की ठिकाणचे पैसे शिलाई जास्त आहे पण
स्वातीकडे दे.
त्यांच्याकडे दिलं का मग वर्षभर तिकडेच राहते.
जायचं आवर्जून एखाद दिवशी तिच्याकडं.
ती म्हणते की येत नाही तुम्ही इकडं, माझीच वाट बघताय.
जायचं तिच्याकडं आवर्जून जायचं तिच्याकडं आता.
हम्म
एक दिवस नक्की जायचं.
आता रक्षाबंधनच्या आधी
हम्म, रक्षाबंधन झाल्यानंतर का नाही
जाऊ दे मर्दा, जन्मात काय हाय येऊन जायचं यायचं
फिरायचं,
खायचं प्यायचं निवांत राहायचं. आणि इकडे ठेवू साड्या. याचा ब्लाऊज शिवलाय ती बघत.
ठेव व्यवस्थित.
ह्याच्यावर कसं पोस्टर दिलं नाही साडीचं, कशी ब्लाऊज शिवायचं त्याच्यावर कळतंय मग. त्यांची मॅन्युफॅक्चरिंग आहे स्वतःची. काय मॅन्युफॅक्चरिंग
कसलं मोनोफक्चर
मॅन्युफॅक्चरिंग. तर मित्रांनो कशा वाटल्या साड्या सांगा कमेंटमध्ये. आणि बहिणीच पण ह्यांच्या साड्या आणल्या, त्या हलक्या आणल्या नाही, त्या साड्या भारीतल्या आणल्या त्या ह्या साड्या सुद्धा
जरा बारीनच मी घेतो बऱ्यापैकी, बारीतले पण नाही, पण जरा आपल्या आपल्या ह्याच्यानं बऱ्यापैकी.
भारीतल्याच. पण तिकडं साड्या जरा आपल्याला म्हणजे कमी किमतीत, ही दीड हजाराच्या खाली साडी घेत नाही ती.
इथं हीच साड्या महाग भेटते त्या.
तर मित्रांनो चला कशा वाटल्या साड्या, साड्यांचा कलर बी कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावर.